शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, कापूस हे पीक जर मराठवाड्याचा विचार केला तर मुख्य पीक म्हणून बघितलं जातं आणि चालू वर्षी कापसाच्या लागवडीमध्ये कमतरता आली आहे. एक काही ठिकाणी पंधरा टक्के, काही ठिकाणी दहा टक्के, तर काही ठिकाणी तीस टक्क्यापर्यंत सुद्धा लागवड कमी झाली आहे. अशा वेळेस जर आपण कापसाची जोपासना व्यवस्थित केली, उत्पादन जर चांगलं मिळवलं तर नक्की यावर्षी कापसाला खूप चांगले भाव मिळू शकतात. आणि जर तुम्ही व्यवस्थित व्यवस्थापन केलं, कारण जूनमध्ये लागवड झाली आहे आणि व्यवस्थापन जर व्यवस्थित असेल तर उत्पादन तुमचं दरवर्षीपेक्षा वाढेल. तर अशाच आपण एका प्लॉटवर आहोत की ज्या ठिकाणी नियोजन हे आपण जसं जसं सांगतो त्या पद्धतीने ते शेतकरी नियोजन करत गेले आणि त्या ठिकाणी खरंच तुम्हाला एक वेगळं चित्र दिसेल की त्या ठिकाणी पाते भरमसाठ पाते लागलेले आहेत. त्यानंतर जी बोंडाची साईज आहे या ठिकाणी तुम्ही बोंड बघू शकता, ज्याला कैरी सुद्धा म्हणतात. एका फांदीला लागलेले जे बोंड आहेत ते तुम्हाला लागलं तर मोजून दाखवतो मित्रांनो. बोंडा आणि कैरी एक दोन तीन, त्यानंतर चार पाच सहा, त्यानंतर सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा कैऱ्या बनलेल्या आहेत आणि जवळजवळ पंधरा पाते आहेत, इतकं मोठ्या प्रमाणात. तर हा फायदा कसा होतो, काय होतो या विषयावरती आपण वारंवार शेतकऱ्याला जे आहेत व्हिडिओ देत असतो मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं, मी शेवटी शेवटी बऱ्याच शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पद्धतीने व्हिडिओ दिले, ते इंस्टाग्रामला असतील, यूट्यूबला असतील किंवा फेसबुकला असतील. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे दाखवण्याचा उद्देश की आज तुम्ही पात्यांचं प्रमाण बघू शकता मित्रांनो, पाते किती मोठ्या प्रमाणात लागलेले आहेत. हे जर पाते बघितले तर आपण मोजू शकता पाते स्वतः या ठिकाणी बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, त्यानंतर नऊ दहा अकरा बारा तेरा, म्हणजे जवळजवळ तेरा ते चौदा पाते हे तुम्हाला एका एका फांदीला लागलेले आहेत. सध्या वातावरण पावसाचं आहे, पाण्याचं प्रमाण चांगलं आहे, त्यामुळे जर आपण व्यवस्थित स्प्रे दिले किंवा फर्टिलायझर डोसेस जरी दिले तरी त्याच्यामध्ये प्रमाण वाढू शकते. याचा एक फायदा सांगतो की ज्यावेळेस तुमच्या कापसाची वाढ होत असते ती अवांतर वाढ थांबवता आपल्याला पाते आणि कैरीचं प्रमाण हे वाढवावं लागतं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे आहे शेंडे जे आहे, म्हणजे जो कापूस इतका वाढणार होता तो न वाढता शेंडे खूड कर करण्यात आलेली आहे, मोठ्या प्रमाणात शेंडे खूड झालेली आहे. त्या शेंडेखूडमुळं फायदा हा झालाय की तुमचे जे आहे पात्यांचं प्रमाण या ठिकाणी वाढलंय. आपण इकडे समोर पण बघूया, या ठिकाणी बघू शकता पाते आणि कैरीचं जे प्रमाण आहे ते फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे मित्रांनो. पाते किती मोठ्या प्रमाणात लागले, कैरीची साईज किती झालेली आहे ते सुद्धा आपण हा प्रत्येक क्षेत्रावर जर आपण कॅमेरा आता फिरवला तर तुमच्या लक्षात येईल की फक्त पाते आपल्याला दिसत आहे, पात्यांचं प्रमाण आपल्याला या ठिकाणी दिसून येतंय. पाते फार मोठ्या प्रमाणात, याचा एकच का बरं तर शेंडे खुडवले गेले. शेंडे खुडण्यामुळे फायदा काय झाला जे ही अन्नद्रव्य जमिनीतून पिकाला मिळतात, जे अन्नद्रव्य वर शेंड्याकडे घेऊन जाता ते शेंड्याकडे न जाता जास्तीत जास्त पात्यामध्ये आणि कैरीमध्ये त्याचं जे अन्नद्रव्य आहे ते तिथं थांबतं लागतं आणि जास्तीत जास्त पात्याचं प्रमाण जे आहे ते तुमच्या कापूस या पिकाला लागतं मित्रांनो आणि त्याची कैरी बनते, त्याची गळसुद्धा फार कमी प्रमाणात होते. आणि वेळोवेळी आपण बुरशीनाशकं असतील, कीटकनाशकं असेल, त्यानंतर वाढ थांबवण्यासाठी असेल किंवा फॉस्फरस असेल, पोटॅश असेल, याचं प्रमाण कसं कमी जास्त प्रमाणामध्ये द्यायचं आहे, या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित कॉम्बिनेशनमध्ये दिल्या मित्रांनो तर हे चित्र प्रत्येकाचं होऊ शकतं. त्यामुळे मित्रांनो अशा कुठल्या अडचणी असेल तुम्हाला तर Agro India Guru या चॅनलशी तुम्ही संपर्क साधू शकता. या चॅनलवरती आपले जे व्हिडिओ आहेत ते फेसबुकला असतील, इंस्टाग्रामला असतील किंवा यूट्यूबला असतील, ते नक्की बघा, त्याला लाईक करा, इतर शेतकऱ्यांना सुद्धा पाठवा. ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब सुद्धा मित्रांनी करा, जेणेकरून तुम्हाला सर्वांना माहिती मिळेल. तर धन्यवाद.